नमस्कार, खान्देश मसाला किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज करणार आहे लोणी पासून तूप तयार. त्यासाठी आपल्याला लोणी इथं मिक्सर जारमध्ये टाकून पाणी टाकून फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून याचा खराब वास निघून जाईल. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर ते पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. नंतर परत पाणी टाकून एकदा परत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. असं तीन वेळा करायचे आहे. नंतर धुतलेली लोणी आपल्याला थंड पाण्यात टाकून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लोणी मस्त स्वच्छ धुवून झालेली आहे. किती मस्त याचा गोळा तयार झालेला आहे. गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. आता ही लोणी आपण कढईत टाकून देऊ. लोणीचा गोळा पूर्णपणे वितळलेला आहे. आता इथं उकळ आलेली आहे. लोणीला चमच्याच्या मदतीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली चिटकू नये. इथे आता तूप तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून देऊ. आता हे तूप गाळून घेणार आहे. इथे तुपाला परत एकदा गाळून घेणार आहे, जेणेकरून बेरीचे कण हे सर्व निघून जातील. इथे आपलं तूप तयार झालेलं आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.